महाराष्ट्रातील काही लोकसभा मतदारसंघ असे आहेत जिथे भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्याकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. यात एक असा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ. आता राणे सावंत संघर्ष पेटणार की शमणार, शिंदे काय देणार मेसेज, या आजच्या भागामध्ये सविस्तर जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर. उदय सामंत यांनी मतांचं गणित सांगत या मतदारसंघावर दावा केला आहे. त्याला केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी उत्तर देत पहिला दावा आमचा असं सांगतानाच युतीचे मंगळसूत्र घातलंय तर पावित्र्य जपावे लागेल अशा शब्दात सुनावलेला आहे. त्यात आता शिवसेनेचा शिवसंकल्प मेळावा राजापूरमध्ये होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या मेळाव्यात बोलणार आहेत. लोकसभा मतदारसंघावर दावा करणार की सामंतांना सुबरीने घेण्याचा मेसेज देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात 2019 मध्ये शिवसेनेचे विनायक राऊत जिंकले होते. सध्या ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत आहेत, पण आता लोकसभा मतदारसंघात 2024 ची तयारी सुरू आहे. या मतदारसंघातून कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. दुसरीकडे याच मतदारसंघातून नारायण राणे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते अशी ही चर्चा आहे. या सगळ्या सामंत आणि राणेंनी केलेल्या विधानामुळे दोन्ही गटातील सुप्त संघर्ष आता समोर आलेला आहे. काही दिवसांपूर्वी उदय सामंत म्हणाले की सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघाची पार्श्वभूमी पाहता ही जागा शिवसेनेकडे असायला हवी. या लोकसभा मतदारसंघात माझा विधानसभा मतदारसंघ आहे. माझ्या मतदारसंघातून महायुतीला 1.25 लाख मते मिळतील. बाजूच्या सिंधुदुर्गमधून म्हणजेच दीपक केसरकरांच्या मतदारसंघात आमचे मोठे मताधिक्य आहे, त्यामुळे आम्ही या जागेवर दावा केला आहे. ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार लढला असेल आणि तिथे उमेदवार बदलायचा असेल किंवा जिथे भाजपचा उमेदवार लढला असेल आणि आता बदल करायचा असेल तर हे केवळ बोलण्याने होत नाही. आजही या जागेवर शिवसेनेचा अधिकार आहे. एकनाथ शिंदेचा या जागेवर दावा आहे, त्यामुळे या जागेबाबत एकनाथ शिंदे घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असे सामंत सांगताना शिंदेच्या कोर्टात हा चेंडू टाकलेला आहे. सामंतांनी केलेल्या विधानानंतर नारायण राणेंनी मतदारसंघावर दावा केला. उदय सामंत बोलतील आणि तसा निर्णय होईल असे होणार नाही. आम्ही ओरिजिनल आहोत, आम्ही पहिल्यापासून येथे आहोत. आम्ही भाजपात असलो तरी या जागेवर आमचाच दावा कायम आहे. कोणता उमेदवार या जागेवरून निवडणूक लढवणार ते आमचा पक्ष ठरवेल. उदय सामंत यांनी यावर भाष्य करू नये. मी कधीही लोकसभेच्या दावीवर भाष्य करतो का? युतीत नांदायचे असेल तर त्याचे पावित्र्य ठेवावे लागेल. एकदा मंगळसूत्र घातलं आहे की त्याचे पावित्र्य जपावे लागेल.
असे म्हणत सामंतांना अप्रत्यक्षपणे भाजपच्या मर्जीप्रमाणे निर्णय होईल असे संकेत राणेंनी दिलेले आहेत. राणे यांनी सामंतांना उत्तर दिले. त्यानंतर माजी आमदार आणि भाजपचे नेते राजन तेलींनी या मतदारसंघावर दावा केलेला आहे. ते म्हणाले, मते कुणाची जास्त यापेक्षा मजबूत बांधणी कोणाची आहे याला फार महत्त्व आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात भाजपची बांधणी सगळ्यात जास्त आहे, त्यामुळे ही जागा आम्हाला मिळावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आम्ही पक्षश्रेष्ठींकडे तशी मागणी सुद्धा केलेली आहे. 2019 मध्ये निलेश राणे अपक्ष हे लढले होते आणि त्यावेळी त्यांनी देखील 2,80,000 मते मिळवली होती. त्यावेळी शिवसेनेचे विनायक राऊत हे भाजपने मदत केल्यामुळे विजयी झाले होते. त्यामुळे आत्ताची आमची मते आणि निलेश राणेंची मते हे पाहता निश्चितच या मतदारसंघात आमची ताकद आहे असे राजन तेली यांनी सांगितलं आहे. पुढे तेली यांनी सांगितले की त्यामुळे आमची इच्छा आहे की भाजपच्या चिन्हावर सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली जावी. कधी नव्हे ते ही संधी पक्षाला मजबूत बांधणीमुळे निर्माण झाली आहे, तर आता रवींद्र चव्हाण हे ही जागा लढवणार अशा पद्धतीची बातमी आता समोर आली आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांच्यासारखा जर उमेदवार असेल तर निश्चितच भाजपचा खासदार या मतदारसंघात विजय होईल असा दावा भाजपचे माजी आमदार राजन तेली यांनी केलेला आहे. त्यामुळे भाजप विरुद्ध शिवसेना अशी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील जागेसाठी लढाई सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कारण हा दावा करून तेलींनी उदय सामंतना पुन्हा एकदा डिवचलं असल्याचं राजकीय वर्तुळात म्हटलं जात आहे. अशातच शिंदे या तळ कोकणात शिवसंकल्प मेळाव्याच्या निमित्ताने दौरा करत आहेत. राणे सामंत यांच्या संघर्ष सुरू असताना शिंदेची सभा होत आहे, त्यात हे काय भूमिका मांडणार यावरून भविष्यातील निर्णयाचा संकेत मिळू शकतात. काय वाटतं आपल्याला, संघर्ष पेटणार की शमणार? कमेंट करून नक्की कळवा. नमस्कार, मी विनायक, आपण पाहतात तिचा जागर.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.